संपूर्ण ठाणे जिल्ह्याची जलवाहिनी समजल्या जाणाऱ्या उल्हास नदीला यावर्षी पुन्हा एकदा जलपर्णीने विळखा घातलाय. पश्चिम घाटातून उगम पावणारी उल्हास नदी रायगड आणि ठाणे जिल्ह्यातून वाहते. याच नदीतून संपूर्ण ठाणे जिल्ह्याला पाणी पुरवठा देखील केला जातो. मात्र सध्या या नदीच्या पाण्यावर जलपर्णीचा विळखा वाढत असल्याचं दिसून येतंय. बदलापुरातील वालिवली गावाजवळ असलेल्या उल्हास नदीवरील पुलावरून नदीचं रूप पाहिल्यास सर्वत्र पाण्यावर जलपर्णीची हिरवी चादर पसरल्यासारखं दृश्य दिसून येतंय. या जलपर्णीमुळे नदीतील पाण्यातला ऑक्सिजन कमी होऊन जलचरांना खाद्य न मिळाल्यास नदीतील जलचर प्राणी नष्ट होण्याची भीती असते. यापूर्वी अनेक पर्यावरणवादी संस्थांनी उल्हास नदी बचाव अभियानातून उल्हास नदी स्वच्छ करण्यासाठी अनेक मोहिमा राबवल्या. तर यापूर्वी सगुना रुरल फाउंडेशनने शासनाच्या आर्थिक मदतीतून जलपर्णीवर ड्रोनच्या माध्यमातून औषध फवारणी करून जलपर्णी नष्ट करण्याचा यशस्वी प्रयोग देखील केला होता आणि त्यानंतर उल्हास नदीने मोकळा श्वास देखील घेतल्याचं दृश्य पाहायला मिळालं होतं. मात्र आता पुन्हा उल्हास नदीवर जलपर्णीचा विळखा वाढल्याने प्रशासन आणि पर्यावरणवादी संस्थांनी पुढाकार घेऊन उल्हास नदीवर वाढत चाललेल्या जलपर्णीला नष्ट करून उल्हास नदीला जलपर्णीच्या विळख्यातून मुक्त करण्याची गरज व्यक्त होऊ लागली आहे. Darshan Sonawane, Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.